महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी कार्यालयात जय्यत तयारी. आज तेरा दिवसाच्या उपचारानंतर महेश गायकवाड यांना डिस्चार्ज मिळून ते घरी परतणार आहेत. महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी महेश गायकवाड समर्थक तसेच शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याणमध्ये जय्यत तयारी केली आहे. महेश गायकवाड यांच्या कार्यालयात फुलांची सजावट करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. याबाबत आज सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास त्यांच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले की दैवी चमत्कार व जनतेच्या आशीर्वादामुळेच महेश गायकवाड या हल्ल्यातून बचावलेत. खासदार श्रीकांत शिंदे यांनी पहिल्या दिवसांपासूनच प्रयत्न केले म्हणून त्यांचे देखील कार्यकर्त्यांनी आभार मानले.
जल्लोष असणारच. आज ज्याच्या जोडीला आम्ही कामं करतो, ज्याच्या मार्गदर्शनाने आम्ही कामं करतो, तो आज एवढे दिवस हॉस्पिटलमध्ये होता. आजच्या क्षणी मी तुम्हाला एवढंच सांगू शकेल, मारणाऱ्यापेक्षा जगवणारा फार मोठा असतो. आजच्या या दिवशी बऱ्याच जणांची आशा होती का महेश गायकवाड हॉस्पिटलमधून पुन्हा येणार नाहीत, परंतु आज जनतेने दाखवून दिलेले आहे. जनतेचे जे आजपर्यंत त्यांनी कामं केलीत, ज्या गरीब गोरगरिबांची कामं केलीत, त्यांचे आशीर्वाद घेतलेत, त्यांच्या आशीर्वादापोटी आज महेश गायकवाड आपल्यामध्ये हयात आहेत आणि आज आज आपल्यामध्ये ते पुन्हा कार्य करण्याकरता आज या क्षणी येणार आहेत. त्याकरता आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आज पूर्ण कल्याण शहराचे कार्यकर्ते, त्यांचे मित्रवर्ग, महिला वर्ग आज खूप आनंदित आहे आणि त्यांचा स्वागत आज खूप आनंदात केलं जाणार आहे. आणि तुम्हाला या क्षणी मी एवढं सांगू शकेल, हा जो चमत्कार घडलेला आहे हा दैवी चमत्कार आहे. या चमत्कारामध्ये मुख्यतः तीन लोकांचा खूप मोठा भाग आहे. त्यामध्ये एक दैवी शक्ती महेश शेठच्या मागे उभी आहे, दुसरा गोरगरिबांचे आशीर्वाद आणि तिसरा मी या सर्वांना सार्वजनिकरित्या सांगू शकेल आणि मी आभार मानेल आपल्या कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे. आज एवढी मोठा नेता, एवढी मोठी व्यक्ती, त्या व्यक्तीला ज्यावेळेस महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार झाला ही बातमी जशी कळली, सर्व त्यांनी त्यांची महत्त्वाची कामधंदे सोडून हॉस्पिटलमध्ये उपस्थित राहून सर्व यंत्रणा कामाला लावून सर्व उपचार वेळेत होतील आणि शस्त्रक्रिया होईल, पूर्ण शस्त्रक्रिया होईपर्यंत ते व्यक्ती त्या जागेवर थांबली आणि आज डिस्चार्ज होईपर्यंत प्रत्येक क्षणाक्षणाची माहिती ज्या व्यक्तीने घेतली आणि ज्या व्यक्तीने धावपळ केली, आज अशा आमचे कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे, मी आज कल्याण शहराचा शिवसैनिक आणि एक कार्यकर्ता म्हणून, महेश शेठचा कार्यकर्ता म्हणून मी आज जाहीररित्या श्रीकांत शिंदे यांचे आभार मानतो. त्यांनी जे कार्य आमच्या महेशदादांकरता केलेले आहे त्यांचे उपकार आम्ही आयुष्यभर कधी विसरणार नाही आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.